तर बघा मित्रांनो, आज आहे गौराईचा सेकंड दिवस, म्हणजेच गौराईचा विसर्जनाचा दिवस. तर त्यासाठी झालेलं आहे आम्ही रेडी, नैवेद्य वगैरे सगळं लावून झालेलं आहे. माझ्या घरची पूजा पण झालेली आहे. आता आपण आरती करूया आणि गौराईचं विसर्जन करूया. हो ना गार्गी? गार्गी पण झालेली आहे आमची इथे ट्रेडिशनल लुकमध्ये तयार गौराईच्या विसर्जनासाठी.
हाँ.
तर चला मित्रांनो, आपण स्टार्ट करू आरती. दिसत आहे बरोबर? दिसत आहे बघ.
मैं देखो, मैंने पूजा नहीं करी थी.
कर. तुझे मग घेतो मी व्हिडिओ, तुझा मग घेऊया व्हिडिओ.
आई तो
सॉरी सॉरी सॉरी, तुझा मग घेतो मी सिंदूर.
तेरे नौ फोन लगे मुझे.
सॉरी सॉरी, चालू करू का?
मैंने चालू कर भी दी.
हो. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाशी, नुरवी पूर्वी प्रे कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जसे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे म सरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
मम्मा, मैं फैन लेके आऊँ?
रत्न खचित फळा तुझ गौरी कुंगरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया.
नहीं नहीं, मैं मेरा पंखा वाला फैन.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चरणीच्या गान रुंझुन वाजती, तेथे नांदे देवा अंबर गरजती. येत आहे का बरोबर?
अरे.
तेथे नांदे देवा अंबर गरजती, टुमकत टुमकत नाचे गणपती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सर्व सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाही सदना, संकष्टी पाहावे निर्माळी रक्षावे सुरवर वंदना.
पापा आ गए.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. गार्गी बंद करून द्या.
श्रीमत सद्गुरु जय देव जय सचितित स्वरूप स्वामी गणराया, आपण अवतरला शीज जीवताराया. जय देव जय देव. लवथती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री जाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या वाहे वाहे जुजुआ. जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावती. सारसा मृजेंद्रहारं सदा वसंतं हृदारविंद भवन भवानी चैतन्यमा मंदालमाला कपाल काहे कपालमाला शिवशंकर दिगंबरा हे दिगंबरा हे नमो शिवाय नमो शिव. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळान पा तुप तुझे प्रेमी आलिंगन आनंद पूजन भावे ओवाईन नमेव मा तमेव माता पिता तमे तमेव बंधु सखा तमेव तमेव सर्व मम देव देव. काहे मनाचा मनशेंदुरेचा उदात माझा प्रचित करावा करुणी यद्यं सकलं परस्मै नारायणाती समर्पयामि. अच्युतं केशव.
हाँ, हेलो सर. हाँ, बोलिए सर. हाँ हाँ
नमस्कार कर,
हाँ, बोलिए सर. जापान बोल रहे एक्चुअली सर, मैं स्टोर स्टोर में था सर, तुमको तो बोला था कल भी.
नमस्कार कर.
हाँ, मैं स्टोर में था.
मैया की. अहो, तुम्ही पूजा केली का?
जय
बोलो गौरी मैया की.
जय.
समोरून घ्या ना हो. बोलो गौरी मैया की. पॉज करा आणि हे काढून घ्या थोडस. बोलो गौरी मैया की.
जय.
बोलो गौरी मैया की.
अरे गार्गी, जोरात बोल ना. काऊन जेवण केल्यासारखे नाही बोलता.
जोरात म्हणा. बोलो गौरी मैया की. गणपती येऊन राहिले का? बोलो गौरी मैया की.
ओम नमः शिवाय नमः शिवाय.
मैं डालू मैं डालू.
पाणी पाणी हे हे.